तर आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. मराठी भाषेसह 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. केंद्र सरकारनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, त्यामुळं Maharashtra साठी, मराठी भाषिकांसाठी आनंदाची बातमी आहे. मराठी भाषेसह 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलाय, त्यामुळं मराठी साहित्यिकांसाठी सुद्धा ही महत्त्वाची बातमी आहे. मराठी भाषा त्यामुळं साता समुद्रापलीकडे जाण्याचा फायदा होणार आहे, सोबतच मराठी भाषेचं संवर्धन सुद्धा होणार आहे. आणि गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा अशी मागणी केली जात होती, मात्र अखेर केंद्र सरकारनं या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मराठी भाषेसह 5 भाषांना हा दर्जा दिलेला आहे. केंद्र सरकारनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, त्यामुळं Maharashtra साठी, मराठी भाषिकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयानंतर काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी आपले खूप खूप धन्यवाद. Maharashtra सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. Maharashtra च्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
तर भाषा अभिजात कशी ठरते त्यावर एक नजर टाकूयात. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा प्राचीन म्हणजेच 1500 वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवं ते ज्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतंय. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनीनं घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी.
दाखवायचे आहेत. याच्यापेक्षा मला कुठचंही लंब चौडं भाषण नाही करायचंय. त्यातली पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे.
तर आपल्यासोबत भाषा अभ्यासक श्रीपाद भालचंद्र जोशी सर जोडलेले आहेत. सर, एक महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. याचा काय परिणाम होईल, किती आनंदाची बातमी आहे. जोशी सर, आवाज पोहोचतोय?
हा, मला विचारलंय,
हो
ऐकायला येतंय?
जोशी सर, केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला दिलेला आहे, हा निर्णय झालेला आहे, किती महत्त्वाचा निर्णय आहे?
हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि गेले सुमारे दशकभर आम्ही मंडळी त्याच्यासाठी फार पाठपुरावा करत होतो. राज्य सरकारकडे, केंद्राकडे वारंवार त्यांना पत्र लिहित होतो, विनवण्या करत होतो. अनेक मार्गांनी हा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करत होतो. पण त्याच्यासाठीचा पाठपुरावा आम्ही जो सतत केला त्याबद्दल आम्हाला विशेषतः मी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचा अध्यक्ष असताना Maharashtra साहित्य परिषदेने पहिल्यांदा आम्ही आणि तिथले आमदार साताऱ्याचे यांच्या हस्ते पहिली मोहीम आम्ही सुरू केली होती. 5 लाख पत्र टाकण्याची, त्यातली 25,000 पोस्टकार्ड आम्ही पाठवली होती.
जी
हा जो लढा आहे मराठीच्या व्यापक हितासाठी Maharashtra सांस्कृतिक आघाडी या सगळ्या अनेक संस्थांची ही आघाडी आहे, या सगळ्यांनी आणि वार्तापत्र माध्यमांनी याला दिलेली जी साथ आहे हा सगळ्या मराठी भाषिक समाजाला मिळालेला एक दर्जा आहे, मराठीला मिळालेला एक दर्जा आहे. त्यामुळे आपण केंद्र सरकारचं आधी त्याच्यासाठी अभिनंदन करूया आणि आभार मानूया हा दर्जा दिल्याबद्दल.
जी. मात्र आता भाषा यापुढे जपायची, वाढवायची कशी, या संदर्भात काय सांगाल?
नाही, भाषा आणि अभिजात भाषा या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
जी.
भाषा जपणं हे आपल्या Maharashtra तल्या सरकारचं काम आहे, त्यांचं जतन संवर्धनाचं काम हे भाषिक राज्याचं आहे. केंद्राचं काम, केंद्राची ही एक योजना आहे विशिष्ट अभिजात भाषेला दर्जा देण्याची, तिचे काही विशिष्ट लाभ आहेत आणि मराठी सोबत पाली आणि प्राकृतला मिळालं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म
त्याला कारण मराठी ही मुळातच महाराष्ट्री प्राकृत आहे आणि बंगाली, आसामी सुद्धा आपल्या सोबत आहेत.
हम्म
अशा 5 भाषांना हा एकत्र दर्जा मिळतो आहे. हा फार दीर्घ प्रतीक्षित आहे. गेले 10 वर्ष हा आपला अहवाल रंगनाथ पठारे समितीचा जो पडून होता आणि वारंवार जी आपल्याला आश्वासनं मिळत होती पण दर्जा मिळत नव्हता, तो कुठल्याही कारणाने का होईना, राजकीय कारण असेल, निवडणुकांचं कारण असेल, काय वाटेल ते असेल, कुठलं तरी कारण निमित्त लागतंच, पण तो मिळाला हे महत्वाचं आहे.
हम्म
आता त्याचे जे काही आपल्याला लाभ आहेत ते लाभ आपल्याला मिळतील याची खात्री आता आपल्या सरकारला बाळगत राहावी लागेल. त्याला कारण असं आहे की ज्या भाषांना अभिजात, रमेश जयरामांनी संसदेमध्ये हा मुद्दा आणलेला होता की ज्या भाषांना दर्जा मिळाला त्यांना त्याचे लाभ मिळालेले नाही आहेत, ते आपल्याला कसे मिळतील याच्यासाठी संघर्ष करावाच लागणार आहे.
जी
म्हणजे आपलं काम संपलेलं नाही आहे, आपण एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, पण त्याचे सगळे लाभ मराठीला मिळतील याच्यासाठी मराठी भाषिक समाजाला, आपल्या संस्थांना सजगतेने पुन्हा हा संघर्ष कायमच ठेवावा लागणार आहे.
जी जी. मात्र जोशी सर, अभिजात भाषेचा हा दर्जा आहे, भाषेसाठी आर्थिकदृष्ट्या किती महत्वाचा आहे?
भाषेसाठी आर्थिकदृष्ट्या याचा अर्थ असा आहे की भारतातल्या आणि एकूणच जवळजवळ 30-40 विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचं अध्ययन अध्यापन वाढेल, मराठीचा रोजगार वाढेल, प्राध्यापकांची संख्या वाढेल, पुस्तकं लागतील, टेक्स्टबुक लागतील, अभ्यासक्रम तयार होतील.
जी
म्हणजे मराठीचा विस्तार होण्याच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक संशोधन केंद्रासाठी आपल्याला केंद्र निधी देऊ शकतं, त्याचा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. म्हणजे असे अनेक लाभ मराठीच्या साठी होणार. खरे लाभ आपल्याला मराठीचे ज्या आपल्या भाषिक राज्यात होणार होते, जर मराठीला आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाची भाषा करणारं जे मराठी विद्यापीठ आम्ही 100 वर्ष मागतोय ते सरकारने नाकारलंय आपल्या, ते सरकारने दिलं पाहिजे, तर खरं मराठी भाषेला आधुनिक होण्याचे लाभ होणार आहेत.
जी
पण केंद्र सरकारने दिलेलं जे आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात येतं की दरवर्षी 500 कोटी रुपये दिले जातात, पण प्रत्यक्षात ते भाषांना मिळालेले नाही, हा इतिहास आहे.
जी ठीक आहे
ते कसे मिळतील याच्यासाठी आपल्याला सजग राहावंच लागणार आहे.
जी. श्रीपाद जोशी सर, धन्यवाद, तुम्ही जय महाराष्ट्र सोबत भाष्य केलं, प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं मराठी भाषेच्या विस्तार आणि संवर्धनासाठी हा महत्त्वाचा निर्णय. मराठी भाषा त्यामुळं साता समुद्रापलीकडे सुद्धा जाईल आणि गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी होती. राज ठाकरे यांनी सुद्धा मागणी केली होती आणि अखेर ही मागणी आता मान्य झाली आहे. तर एखाद्या भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर त्याचे काय लाभ होतात पाहूयात. मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं त्यामुळं हे फायदेशीर आहेत. सोबतच भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं हे काही लाभ आहेत. सोबत प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं, Maharashtra तील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करणं, मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणं. तर अभिजात दर्जा दिल्यानंतर हा लाभ होतोय. तर अभिजात भाषेचा प्रवास कसा आहे तो सुद्धा पाहूयात. सन 2004 तामिळ पहिली भाषा ठरली. तामिळ नंतर 2005 मध्ये संस्कृत ही अभिजात भाषा ठरली. 2008 मध्ये कन्नड, 2008 मध्येच तेलुगू भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. 2013 मध्ये मल्याळम आणि 2014 मध्ये ओडिया भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला.
तर आपल्यासोबत कवी महेश केळुसकर जी जोडलेले आहेत. महेशजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. एक मोठा निर्णय समोर येते, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. कसं पाहता याकडे तुम्ही?
एक तर उशिरा का होईना पण केंद्र सरकारला बुद्धी झाली की मराठी भाषेला अभिजात दर्जावर शिक्कामोर्तब करावं. अभिनंदन केंद्र सरकारचं आणि समस्त मराठी भाषकांचे सुद्धा. खरं तर 12 जुलै 2023 ला हा अहवाल रंगनाथ पठारे समितीचा सादर झाला होता. म्हणजे 11 वर्ष गेली हा संबंध याच्यामध्ये, आणि तरी सुद्धा अनेक लोकांनी प्रयत्न केले, आम्ही सुद्धा केले. आम्ही एक प्रेमानंद गजवी आणि मी एक, आणि आमच्या बरोबर आणखी लोक होते, कल्याणचे मिलिंद कुलकर्णी, त्यानंतर भिकू बारसकर वगैरे.
जी
आम्ही मराठी अभिजात भाषा आणि बोलीभाषा संवर्धन समितीतर्फे सुद्धा त्याचा पाठपुरावा केला, मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि अनेक लोकांनी या संबंधात आवाज उठवला, अनेक साहित्य संस्थांनी. याचा सगळ्याचा परिणाम म्हणून, आणि खरं म्हणजे Maharashtra शासनानेही सुद्धा, म्हणजे कुणाचंही शासन असलं, ठाकरे सरकार होतं त्यांनी पण प्रयत्न केले, आता या सरकारने फडणवीस होते त्यावेळी सुद्धा प्रयत्न झाले, आणि या सर्वांच्या प्रयत्नांना यश आलं, ही चांगली आनंदाची गोष्ट आहे.
जी जी
ॲक्च्युली म्हणजे आता मधून मधून आपल्याकडे असे शब्द येतात.
जी महेशजी, आपल्यासोबत अभिनेता सुबोध भावे सुद्धा जोडले. तुम्हाला मी काही वेळासाठी थांबवतोय. सुबोधजी, एक महत्वाचा निर्णय आलेला आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. महत्वाचा निर्णय आहे, कसं पाहता याकडे?
आनंदाचा क्षण.
हो
पहिल्यांदा केंद्र सरकार, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सर यांचं मनापासून आभार. आणि मराठी भाषात बदल होत नाही का, तर बदल होतच आलाय की अगदी संत ज्ञानेश्वरांपासून ते आतापर्यंत मराठी भाषा काळानुरूप परिस्थितीनुरूप बदलत गेली. अनेक बाकी भाषातल्या शब्दांना तिने आपलंसं करून घेतलं. पण आत्ताचा काळ फार विचित्र आहे. मराठी भाषेचा फक्त अभिजात भाषा मिळून काम होणार थांबणार नाहीये, तर आपल्याला सगळ्यांना ती व्यवहाराची भाषा कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
जी.
जेव्हा अनेक मराठी माणसांनाच मराठीतले आकडे कळत नाही तेव्हा जरा फार वाईट वाटतं. आपण जर 411 असं सांगितलं तर त्यांना कळत नाही, त्यांना 411 असं सांगायला लागतं. मोबाईल नंबर जर मराठीतनं सांगितलं तर तो कळत नाही, तो इंग्लिशमध्ये सांगायला लागतो. मला असं वाटतं की फक्त अभिजात भाषा हा दर्जा मिळून जबाबदारी थांबलेली नाहीये, तर जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
जी
ज्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांच्या चरणांना वंदन, कारण त्यांच्या कष्टांचं चीज झालं. पण आता त्यांनी ज्याच्यासाठी प्रयत्न केले ती गोष्ट आपण केली पाहिजे, ती म्हणजे व्यवहारात ती भाषा आणली पाहिजे, त्या भाषेचा सन्मान वाढवला पाहिजे.
जी
मराठी भाषा बोलणं ही आनंदाची गोष्ट आहे.
असं आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे Maharashtra त राहणाऱ्या, तेव्हा खऱ्या अर्थाने त्या अभिजात भाषेला अर्थ प्राप्त होईल.
जी. मात्र सुबोधजी, तुम्ही आता एक मुद्दा मांडलात की मराठी आकडे कळत नाहीत मराठी माणसांना, इंग्लिशमध्ये सांगावं लागतं. मात्र मराठी भाषा जगेल टिकेल कशी यासाठी काय प्रयत्न करावे लागतील? कारण पालकच आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमला घालतायत, ऍडमिशन देतायत.
हो, नाही, मला असं वाटतं की मीडियम कुठलंही असलं तरी मराठी भाषा शिकताच येते की इंग्रजी माध्यमात असूनही मराठी भाषा शिकताच येते तुम्हाला.
हो.
मराठी भाषेसाठी कुठलंच बंधन नाही आहे. जी तुमची मातृभाषा आहे, जी या Maharashtra ची भाषा आहे, ती तुम्हाला शिकता येतेच. त्याच्यासाठी तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये आहात का हिंदी मीडियममध्ये आहात का गुजराती मीडियममध्ये आहात का कुठल्या मीडियममध्ये आहात, हा इमटेरियल गोष्ट आहे ही. माझ्यासाठी महत्वाचं हे आहे की तुम्ही मीडियम कुठलंही असू देत, त्या भाषा शिकण्याला जास्त महत्व आहे आणि ती कशी शिकता येते.
जी
पण त्याच्यासाठी मुळात आधी जे मराठी लोक आहेत त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
जी
अमराठी लोकांकडनं ही आधी अपेक्षा करणं चुकीचं आहे, कारण ते त्यांच्या भाषेमध्येच बोलणं जास्त प्रिफर करतील.
जी.
पण मराठी भाषिक लोकांनी त्याच्यासाठी प्रयत्न करायला हवे. सगळ्यात पहिल्यांदा आधी आपल्या घरात शुद्ध स्वच्छ मराठी बोललं पाहिजे.
हो.
माझ्या घरात सुद्धा किंवा कोणी आजकाल कोणीही माझा जर मोबाईल नंबर विचारला तर मी स्वतः मराठीतलंच सांगतो. तुला जर गरज असेल तर तू मराठी भाषेतला नंबर समजून घेशील आणि माझा नंबर सेव्ह करशील.
जी
मराठीमध्ये Maharashtra त आपण कुठेही गेलो, अगदी विमानतळावरती गेलो, मॉलमध्ये गेलो, चित्रपटगृहात गेलो, तरी सुद्धा मराठी भाषेत बोला ना. समोरच्यालाही कळू देत की आपल्याला मराठी भाषा ऐकावी लागणार आहे, शिकावी लागणार आहे, बोलावी लागणार आहे, तरच या Maharashtra त आपल्याला राहता येणं शक्य आहे. जबरदस्ती करून ही भाषा आत्मसात करता येणार नाही. ती प्रेमाने, आनंदाने त्यालाही आपल्यामध्ये सामील करून घेऊनच ही भाषा टिकवता येईल, वाढवता येईल, पुढे पोहोचवता येईल.
जी. ठीक आहे, धन्यवाद सुबोध भावेजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ट्विट केलेलं आहे, माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृतते ही पैजा जिंके, समस्त मराठी जनांचे हार्दिक अभिनंदन असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, एका लढ्याला यश आलं, यासाठी Maharashtra सरकारनं केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी तसंच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री श्री गजेंद्रसिंह शेखावत यांचे आम्ही आभार मानतो असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. सोबतच या कामात अनेक मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचे सहाय्य झाले, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्र्यांनी ट्विट करत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर ट्विट करत त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. पुन्हा एकदा पाहूया मुख्यमंत्री काय म्हणतायत. माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृताते ही पैजा जिंके असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. समस्त मराठी जनांचे हार्दिक अभिनंदन.
अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, एका लढ्याला यश आलं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. सोबतच यासाठी Maharashtra सरकारनं केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी तसंच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री श्री गजेंद्रसिंह शेखावत यांचे आम्ही आभार मानतो असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. आणि या कामात अनेक मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचे सहाय्य झाले, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार असं मुख्यमंत्र्यांनी ट्विट करत म्हटलंय. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. सोबतच याआधी उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर प्रतिक्रिया दिली आहे. तर गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी होती आणि अखेर ही मागणी मान्य झालेली आहे. केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय, एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलाय.